नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर चला मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत 38 इंच छातीच्या मापाचा प्रिन्सेस कट ब्लाऊज. हा रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे. एका ताईंनी एका व्हिडिओखाली कमेंट केली होती 38 इंचाचा प्रिन्सेस कट दाखवा म्हणून, तर त्यासाठी हा व्हिडिओ मी बनवते. 12.5 इंच उंची आहे इथे माझ्या या ब्लाऊजची, तर 1 इंच ॲड करून 13.5 घेत आहे. तुमची जीही उंची असेल ती तुम्ही इथे घेऊ शकता. 12.5, 13.5, 1 इंच फक्त त्यामध्ये प्लस करायचं आहे आणि जी तुमची उंची आहे त्याचं माप इथे टाकून घ्यायचं. त्यानंतर 38 इंचासाठी मुंढा आपण 5.25, 5.5 इंचाचा घेऊ शकता. डीप गळा आहे तर 5.5 इंच मी घेत आहे, कारण मी नॉड लावणार आहे म्हणून मी 5.5 इंच इथे घेतलेला आहे. जर तुम्ही नॉड लावणार नसाल आणि गळा डीप असेल तर मात्र 5.25 इंचाचाच घ्या. त्यानंतर मुंढा जो आहे तो 5.5 इंच इथे 38साठी मी घेतलेला आहे, परंतु जर थोडी हेवी चेस्ट असेल तर 5.75 इंचाचा मुंढा घेतला तर ब्लाऊज अगदी व्यवस्थित बसेल, तर 5.75 इंच घ्या. त्यानंतर 9.5 इंच आपल्या 38 इंचाचा चौथा भाग होतो चेस्टचा, तर तो मी इथे 9.5 इंच इथे मार्क करून घेतलं आहे. 2 इंच पुढे आपलं शिलाई मार्जिनसाठी लागणार आहे ते केलं आहे. त्यानंतर जे कंबर घेर आहे तो 32 इंच आहे, 1 इंच त्यामध्ये पाठीमागच्या टक्ससाठी ॲड केलेला आहे आणि 2 इंच पुढे शिलाई मार्जिनसाठी इथे आपण या लाईन्स अशा जोडून घेऊया. तर आता ह्या ज्या 2 लाईन आहे त्याच्यामधलं अंतर आहे ते आपलं जे उरतं नंतर टिपा वगैरे मारण्यासाठी ते शिलाई मार्जिन असतं. 1.25 इंचाचा मुंढा राऊंड मी इथे घेत आहे. तर 1.25 इंचाचा मुंडा राऊंड घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असा तुम्हाला हाताने जर तुम्ही नवीन शिकताय आणि हाताने जर सेप देता येत नसेल तर पहा हा आर्म होल करून मिळतो शिलाई मटेरियलच्या दुकानात, तर हा 20 रुपयांपर्यंत मिळतो, तर तो तुम्ही घेऊन यायचा आहे. म्हणजे काय होतं, याची खूप हेल्प होते, असे छान आकार येतात, कुठेही कमी जास्त होत नाही, तर त्यासाठी तुम्ही त्याने सुद्धा आकार मुंढ्याला देऊ शकता. त्यानंतर 2.25 इंचाचा गळा मी इथे घेत आहे आणि पाठीमागचं आपलं जे पट्टी आहे ती या ब्लाऊजची 3.5 इंच ठेवायची आहे, 3 इंच ठेवायची आहे, तर 4 इंच मी इथे घेतलेला आहे. तुम्हाला जेवढा पण गळा ठेवायचा आहे त्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. अगोदरच्या व्हिडिओजमध्ये पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे की अत्यंत सोपी पद्धत आहे. तुम्ही ब्लाऊजची पट्टी जी आहे ती मोजून घ्यायची आहे पाठीमागची आणि त्यावरून आपला गळा आपल्याला व्यवस्थित मिळतो. तर इथे पहा, हे अंतर अगोदर माझ्याकडून कमी झालं होतं. दोन्ही बाजूने आपल्याला अर्धा अर्धा इंच टकसाठी घ्यायचं असतं, कारण 1 इंच आपण सोडलेलं असतं. तर अशा व्यवस्थित या रेषा जुळवून घ्यायच्या आहेत. 1 इंच अंतर आपलं यायलाच हवं पाठीमागच्या टक्ससाठी. तर इथे जे तिरकं केलेलं आहे ते तुम्हाला माहीतच आहे, तुम्ही जर अगोदरचे व्हिडिओ पाहिले असतील तर. जेव्हा आपण टक्स मारतो त्यावेळी हा कोन असा खाली निघतो, तो निघू नये म्हणून तो तिरका आपण आखलेला असतं आणि ते नंतर आपल्याला कट करायचं असतं. परंतु आता हा जो पार्ट आहे हाच असा ॲज it is ठेवून आपल्याला समोरचा पार्ट कट करायचा असतो, म्हणून इथे मी हे अंतर लगेच कट करून घेणार नाही. जेव्हा त्या पार्टवर आपण या पार्टने अंतर संपूर्ण आखून घेऊ त्यानंतर आपण ते कट करायचं आहे. पहा, आता याच्यावर आहे असा आपण हा पार्ट टाकून घ्यायचा आणि याच्यामध्ये कुठे कुठे मार्जिन ॲड करायचं ते सगळं आपण आता पाहणार आहोत. तर आता आहे असा पार्ट इथे टाकून घेण्यापूर्वी आता हे जे पदर आहेत कधी कधी एकमेकांवर व्यवस्थित आलेले नसतात ओपन साईडचे, तर काय करायचं, त्याच्या आतमध्ये अशी एक सरळ रेषा देऊन घ्यायची आणि त्याच्या पलीकडे आपल्याला मापे टाकायची, म्हणजे कापड जे आहे ते व्यवस्थित सरळ आपल्याला मिळून जाईल. आता ही रेषा कुठल्याही <clears throat> आपलं ब्लाऊजमध्ये कुठलंही मार्जिन नाही आहे, परंतु या रेषा पलीकडे जे आपण मार्जिन टाकणार आहोत ते ब्लाऊजसाठी आहे. आता हे अर्धा इंचाची जी मी लाईन देत आहे, समोरचे आपण जे इथे हुक लावतो आणि हुक अडकवतो त्याच्या दोन पट्ट्या असतात हुकाय पट्टी, तर त्यासाठी हे अर्धा इंच अंतर आपल्याला घ्यायचं असतं इथून तिथून अगदी गळ्यापासून. त्यानंतर आता जो आपला बॅक साईडचा पार्ट आहे तो असा ठेवून घ्यायचा. आपल्या हुकाय पट्टीची जी रेषा आहे त्याच्या बाहेर अर्धा इंच अंतर आपण घेतलंय आणि त्याच्या बाहेर असा पार्ट ठेवून घ्यायचा आणि सगळीकडून असा डॉट डॉटने जुळवून घ्यायचा आणि नंतर स्केलनी या संपूर्ण रेषा अशा सरळ करून घ्यायच्या आहेत पहा, म्हणजे व्यवस्थित आपली मापं येतात. रेषा तुमच्या सरळ आल्या की मापही तुमची चुकत नाहीत आणि अगदी व्यवस्थित जे आहे ते आपलं ब्लाऊजचं कटिंग होतं. प्रिन्सेस कटमध्ये 1 इंच अंतर खाली आपल्याला वाढवायचं असतं, तर ते ह्याच्यासाठी असतं की मधला जो 2.5 इंचाचा टक्स आपण घेणार आहोत तर पफ आपला व्यवस्थित निघण्यासाठी ते घ्यायचं असतं आपल्याला. आता ही रेषा इथे पहा सरळ करून घ्यायची आहे आणि मुंढा आपल्याला आहे असा आखून घ्यायचा असतो परत एकदा, कारण समोरच्या मुंढ्याला आकार देण्यासाठी. जर या रेषेवरूनच आकार दिला तर आपला मुंढा व्यवस्थित येईलच असं नाही, म्हणून मुंढा एकदा आखून घ्या. आणि जो आपला पहिला मुंढा राऊंड आहे, जी मुंढ्याची रेषा आहे पहा गोल, त्याच्या आतमध्ये अर्धा इंच आपल्याला समोरचा मुंढा हा खोलवायचा असतो. आता बाहेरची लाईन आपल्या कामाची नाही, त्यासाठी मी तिथे पहा चुकीचं चिन्ह करून घेतलंय, म्हणजे ती लाईन आपल्याला नको आहे. आणि आतमध्ये असं छान हा कर्व ठेवून घ्यायचा आणि व्यवस्थित पहा सुंदर असा आकार इथे देऊन घ्यायचा आहे. <clears throat> त्या कर्वमुळे काय होतं, सुंदर आकार येतो. त्यानंतर गळ्याचं 2.25 इंच आपण घेतलं होतं वरचं अंतर आणि 6.5 इंचाचा उंचीचा गळा आहे, 6.5 इंच असं तिरकं मी आखून घेतलंय. रुंद तुम्हाला हवा तितका तुम्ही घेऊ शकता. तर पहा, किंवा मग वरचं जे अंतर आहे त्याच अंतरानुसार घ्या किंवा मग असंही घेऊ शकता. तर वरचं तुम्ही गळा म्हणाल तर तुम्ही 2.5 इंचाचाही घेऊ शकता जर तुम्ही नॉट बसवणार असाल तर, आणि नसाल बसवणार तर तुम्ही 2.25 इंचाचाही गळा घेऊ शकता पुढील मागील, पण खालच्या बाजूने तुम्ही 3 इंचाचाही करू शकता. आता पहा <clears throat> इथे समोरच्या टक्सचं जे मेन आपलं मार्किंग आहे ते इथे करायचं आहे. जी हुकाय पट्टीची लाईन आहे तिथून घेतलं तर 4 इंच आणि जर आतल्या लाईनपासून घेतलं तर 3.5 इंचावर एक असा मार्क करून घ्यायचा आहे. आणि आता हे जे अंतर आहे 4 इंचावर वरती आपल्याला वाढवून घ्यायचं आहे. खालची रेषा त्यामध्ये ॲड करायची नाही, खालची जी वरची जी रेषा आहे आपली तिथूनच 4 इंच वरती आपल्याला घ्यायचं आहे. थोडंसं तिरकं असं आपल्याला घ्यायचं आहे ते पहा.
आणि खाली पण ती रेषा अशी जुळवून घ्यायची. जर खालची रेषा धरून आपण ते अंतर मोजलं तर 5 इंच येणार आहे मधल्या डॉटपर्यंतचं आणि जर वरच्या रेषेपासून मोजलं तर 4 इंच येणार आहे. त्यानंतर त्या रेषेबाहेर 2.5 इंचावर असा एक डॉट द्यायचा आणि हाच डॉटवरती असा 2 इंचावर घ्यायचा, म्हणजे कसं आपल्याला आकार द्यायला सोपं जातं जरा. तर 2 इंचावर थोडासा पुढे गेला आहे माझ्याकडून. तर पहा असा व्यवस्थित कर्व द्यायचा आहे आपल्याला इथे. कर्वचा सुद्धा तुम्ही इथे वापर करू शकता, परंतु हाताने पण व्यवस्थित दिला तर आकार व्यवस्थित दिला जातो. तर पहा असं 2 इंचावर व्यवस्थित कर्व मी इथे देऊन घेतलेला आहे. <clears throat> त्यानंतर आता 2.5 इंच बाहेर हे अंतर आपल्याला असं वाढवून घ्यायचं आहे, जे आपण टक्ससाठी घेतलेलं आहे. ते मधला जो पार्ट आहे तो आपण कट करून टाकणार आहे. वरच्या पण बाजूने जो अर्धा इंच मी 2 रेषा तुम्हाला दिसत आहे मुंड्याच्या तिथे, तर तो अर्धा इंचाचा जो पार्ट आहे तो मी काढत असते. त्याने काय होतं, पफ अगदी व्यवस्थित येतो. तर ते सुद्धा वरती मी 1 इंच वाढवले. त्यानंतर जिथून आपला टक्स सुरू होतो तिथून अशी तिरकी लाईन आपल्याला समोरपर्यंत देऊन घ्यायची आहे. दोन्ही बाजूने असं तिरकं आपल्याला आखून घ्यायचं आहे. खालच्या बाजूने दोन्ही पार्ट आपले असे तिरके यायला हवे. म्हणजे काय होतं, जेव्हा आपण हा मधला टक्स काढून टाकतो आणि हे जोडतो त्यावेळी ते आपलं अत्यंत व्यवस्थित असं सरळ माप येतं तिरकं कापल्यानंतर. नाहीतर मग दोन्ही बाजूचे 2 कोन असे खाली निघतात आणि मग ते पुन्हा कट करत बसावं लागतं, मग मापात पुन्हा गोंधळ होतो. त्यासाठी अगोदरच आपण ते असं तिरकं दोन्ही साईडनं आखून घ्यायचे. आता संपूर्ण मार्किंग पहा तुमच्या लक्षात आली असेल, त्याच्यावरून कट करून घ्यायचे. इथे वरचा तो अर्धा इंचाचा पार्ट, हा जो पार्ट आहे तो काढून टाकायला विसरायचा नाही. आणि त्यानंतर आता 2.5 इंचाचा हा पार्ट तर आपल्याला काढायचाच असतो. तर पहा अतिशय सुंदर प्रिन्सेस कटोरी आपली इथे तयार झालेली आहे. त्यानंतर समोरची जी हुकायपट्टीची लाईन आहे त्याच्या बाहेरचं अंतर मी इथे कट करून टाकले. तर आपला 4 इंचावर जो टक्स पॉईंट होता तो पहा इथे बुजला गेलाय. तर पुन्हा एकदा 4 इंचावर मी टक्स पॉईंट देऊन घेते आणि दोन्ही बाजूने 4-4 इंचावर हा टक्स पॉईंट देऊन आपल्याला इथे नॉचेस लावून घ्यायचे आहेत, कारण हे दोन्ही पॉईंट आपल्याला जुळवायचे असतात. हे दोन्ही पॉईंट जेव्हा आपण व्यवस्थित जुळवतो दोन्ही बाजूचे, त्याचवेळी आपला जो <coughs> पफ आहे तो अगदी व्यवस्थित निघतो. तर पहा अशा पद्धतीने हे आपल्याला जॉईन करायचं आहे. शक्य झालं तर याच्या स्टिचिंगचा व्हिडिओसुद्धा मी अपलोड करेल, तेव्हा तुम्ही पाहू शकता. आता हे बॅक साईडचं आणि समोरचं आपलं दोन्ही फ्रंटचं आणि बॅकचं कटिंग इथे झालेलं आहे. त्यानंतर स्लीव्ज जी आहे ती 3/4 घ्यायची आहे. तर इथे अंतर थोडंसं कमी पडतंय पहा. समोरची बाजू सरळ करून घ्यायची, वाकडं तिकडं कापड आहे ते असं कट करून घ्यायचं आणि त्यानंतर आता आपण इथे बाहीचं मार्किंग करून घेऊया. तर पहा 7.5 इंचावर येते आपले इथे बाही. त्यानंतर समोर आपण त्याला जॉईंट देणारच आहोत. तर 9 9.5 इंचाची आपल्याला घ्यायची आहे. तर काय करायचं आहे, वरच्या बाजूने 3 3.5 इंचावर आपल्याला खाली बाही डाऊन करायची आहे आणि अशा पद्धतीनं बाहीचा आकार देऊन घ्यायचा आहे. मोंढा राऊंड जो आहे तो 38 इंचासाठी 8 इंच घ्यायचा आहे. 8 इंच घेऊन त्यानंतर पहा अशा पद्धतीनं आपल्याला कटिंग करून घ्यायचे. ओके, बाहीचं आपलं कटिंग झाले. दोन्ही बाजूने आपल्याला त्याला जॉईंट जे आहेत ते द्यावे लागणार आहेत. तर स्टिचिंगच्या व्हिडिओमध्ये तुम्ही ते पाहू शकता. स्टिचिंगचा व्हिडिओ मी आत्ता बनवलेला नाही कारण माझ्याकडे वर्कलोड होता, अजून दुसरेही कामं होते, परंतु त्या ताईंनी कमेंट टाकलेली होती तर त्यांना हे करण्यासाठी मी हा व्हिडिओ टाकलेला आहे. तर जेव्हा स्टिचिंगचा व्हिडिओ मी टाकेल तेव्हा तुम्ही या ब्लाऊजची स्टिचिंगसुद्धा पाहू शकता. अशा पद्धतीने व्यवस्थित पार्ट आपले टाकून घ्यायचेत पिसावर, जसे बसतील तसे. कटोरी शक्यतो तिरक्यात टाका तर अगदी व्यवस्थित बसते. आणि अशा पद्धतीने पहा संपूर्ण कटिंग आपल्याला इथे करून घ्यायचं आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील, माझ्या व्हिडिओतून तुम्हाला काही शिकायला मिळत असेल तर कॉमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. किंवा तुम्हाला कुठल्या मापाचा व्हिडिओ हवा आहे त्यासाठी सुद्धा तुम्ही कमेंट करू शकता. कुठल्या पॅटर्नमध्ये व्हिडिओ हवा आहे ते सुद्धा तुम्ही मला सांगू शकता. व्हिडिओमध्ये काही चुकत असेल तर ते सुद्धा सांगा आणि काही बदल करायचे असतील तर ते सुद्धा सांगा. तर व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच सांगा. आणि जर तुम्हाला पाहून थोडंही माझ्या व्हिडिओतून काही शिकायला मिळत असेल तर पहा एक लाईक करून जायला अजिबात विसरू नका. जर तुम्ही एक लाईक केला तर माझा व्हिडिओ 10 जणांपर्यंत पुढे जातो, मग त्यातील जे गरजू असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जाणार आहे. तर प्लीज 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 व्हिडिओला एक लाईक करून जात जावा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा. तर पहा संपूर्ण कटिंग आपलं इथे झालेलं आहे. व्यवस्थित असं गुंडाळून आपल्याला ठेवायचं आहे, उरलेलं कापड फेकायचं नाही. तर परत एकदा श्री स्वामी समर्थ सगळ्यांना धन्यवाद.